रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण, त्यानं सीतेला नेली पळवून. रामाचा हनुमान बलीर, त्यानं लंकेची केली होली रे.
फायनली नेत्रावती गाडी येते आणि आम्ही आता नेत्रावती गाडीने घरी चाललो, शिमग्याला चाललो सगळेजण. परवा मी पालखीला मी एकटाच जाऊन आलो. 2-3 दिवसाचा सुट्टी नव्हती, सुट्टीमुळे परत मला यावं लागलं दापोलीला. आणि आता आम्ही मगाशी गाडीतून उतरलो, आम्हाला वाटलं गाडी जाते की काय, पण ॲक्च्युली गाडी गेली नाही, गाडी थांबली आमच्यासाठी. आता आम्ही सगळे चाललो आहे.
प्रकार है पालिका यान 5, पहला, दूसरा, तीसरा, शयनयान चौथा, पांचवा, शयनयान छठा, शयनयान 4, सातवां, शयनयान 5, आठवां, शयनयान 6, नौवां, शयनयान 7, 10वां, भोजनयान 11वां.
मी संगमेश्वरला आलो आहे आणि संगमेश्वरला एक मोठा गोळ झाला आहे. तिकीटचा मोठा विषय झाला, तिकीट नाही काढले आहे, त्याच्यामुळे काय TC आले आणि दोघा तिघांना पकडलं आहे. पावसमध्ये आलो आहे आणि इथं आमच्या मित्राचं हे मॉल आहे छोटंसं पावसचं, पहिलं मॉल आहे पावसचं. मी चाललो पालखी भेटण्याच्या कार्यक्रमाला, खाली बाजारपेठेत चाललो आहे. आणि आता इथून जवळजवळ 3-4 किलोमीटर आहे आमच्या घराजवळून. आता बघतो कोण भेटतो काय आणि तसंच खाली बाजारपेठेत जातो. त्या साईडला आंब्याची कलमं आहेत आणि हे पेजांचे वगैरे इकडे या साईडला कलमं आहेत. इकडे बहुतेक कॉमर्शांचीच असले. आणि मित्रांनो, यंदा आंबा कमी आहे आमच्या इकडे, म्हणजे कोकणामध्येच बऱ्याचशा ठिकाणी आंबा कमी आहे. गेल्या वर्षी भरपूर होता. यंदा कुठे बघा, इथे कुठे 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 आंबा लागला आहे. यंदा काजू, करवंद, अजून काय पण आहेत ना, त्यांना जोर आहे, पण यंदा आंब्याला जोर कमी आहे. आत्ता आता लोकांचा आंबा लागायला लागला आहे. आता हा एप्रिल मेमध्ये आंबा झाला.
तर ही आमची आता एक खांब्या आपलं हे वाकड्या आंब्याचं झाड आहे, ते मी म्हणतो ना, ते वाकड्या आंब्याच्या झाडाच्या पुढे आलो आहे मी. आणि इथून सीताबडी सुरू होते, म्हणजे शेवटची वाडी आमची. आलो गणपती देवळाजवळ आणि तुम्ही हा व्हिडिओमध्ये बघितला असेल, गणपतीचं मंदिर आहे आमच्या पावसमधलं, खूप सुंदर आहे. जर तुम्ही स्वरूपानंदाच्या मठामध्ये आलात, हा रोड स्वरूपानंदाच्या मठामध्ये जातो.
हेल्मेट राहिला माझं इथं.
होय.
नाही मुदत सर नशिबात. माझं हेल्मेट नव्हतं इकडे. पोलीस आहेत रे.
आता गणपती देवळाच्या इथे मित्र भेटला आणि तिथून पुढे आता चालत चाललो आणि इकडे आमचं पोस्ट ऑफिस आहे पावसचं, ते दाखवतो तुम्हाला. पावसचं पोस्ट ऑफिस आहे. सुर्व्यांकडे पालखी जाणार ना? काय पब्लिक हा दिसतच नाही मग कॅमेरा.
वासू.
तर मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस आणि उद्या होळी आहे आमची धुलीवंदन. आज आम्ही गमुचा नाच काढलेला आणि आमच्यापासून सुरुवात केलेली आहे. अन्वेष वगैरे, अन्वेष काका वगैरे आहेत. अन्वेषने ट्राय केला आहे पहिल्यांदा नाच करायला.
नाचताय बघा.
येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला. येऊ नका पोरीनो घाईला.
सोनू जिबली आतमध्ये.
येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला. येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला. का मारीत मला येते मी तुमच्या संगतीला. येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला. येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला. का मारीत मला येते मी तुमच्या संगतीला. येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला. येऊ नका पोरीनो घाईला, वेळ झाला मावसाबाईला.
जास्त दे.
तर मित्रांनो, आमचं केले पण जमलं नाही. आम्ही इथे केले पण हिशोब करतोय. शेवटचं घर पांड्याची इथे थांबलो आहे आणि तिथे सगळे केलेपणचं वाटप इथे करायचं आणि इथल्या सगळे मग जो तो आपापल्या घरी जाईल. आणि आज पौर्णिमा पण आहे. अजून हा शेवटचा टेक घ्यायचा राहिला होता. पूर्ण आई नवलाई देवीची भेट मी दापोलीतून पावसमध्ये आला तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला तर नक्की आपल्या चॅनलला फॉलो करतो. पण टाटा, असे नवीन नवीन व्हिडिओ येईल. आता आमचा शिमग्याचा पण उद्याचा व्हिडिओ परवाला नक्की येईल. तोपर्यंत लाईक, सबस्क्राईब नक्की करा.